3 ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कृती समितीच्या बरोबर बाळ्यामामांनी जो 6 तारखेला आंदोलन पुकारलं होतं, त्या संदर्भात तो आंदोलन स्थगित करण्यासाठी जी एक बैठक झाली होती, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की 3 महिन्यात, 2 महिन्यात विमानतळाला विमान उडण्याच्या अगोदर आम्ही दि. बा. पाटील साहेबांचं नाव देऊ. परंतु 2 महिने आता पूर्ण झाले. उद्याच्या 3 तारखेला 2 महिने पूर्ण होतात, याची आठवण देखील आम्ही करून देतोय. आणि साधारणतः 20 दिवस म्हणजे 22 तारखेला बाळ्यामामांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व भूमिपुत्र आम्ही एकत्रित होतो आणि मानकोली नाका ते विमानतळ असा पदयात्रा काढतोय. साधारणतः लाखभर लोक या पदयात्रेत भूमिपुत्र सहभाग नोंदवतील आणि जोपर्यंत दि. बा. पाटील साहेबांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. त्याचबरोबर येत्या 8 तारखेला देखील आम्ही पनवेलमध्ये कोण या गावी आमरण उपोषणाला बसतोय. आमचा एकच ध्येय आहे की दि. बा. पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलं पाहिजे. अभी नहीं तो कभी नहीं. आम्ही 22 तारखेला मानकोली नाक्यावरून निघणार, 24 तारखेपर्यंत आम्ही विमानतळावरती येणार. जोपर्यंत नाव लागत नाही तोपर्यंत विमान उडवून देणार नाही.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.